आणि गेवराईचा जे काल त्यांनी राडा केला आहे, ते सुद्धा त्यांना सुद्धा आपल्याला त्यामध्ये धरावंच लागणार आहे, कारण की त्यांनी सुद्धा मोठमोठे होर्डिंग्स तिथं लावलेत. विजयसिंह पंडित यांनी ओबीसींच्या कुठल्याही आंदोलनाला कधी पाठिंबा दिला नाही किंवा एखादं बॅनर लावलं नाही किंवा ओबीसींच्या पदाधिकाऱ्यांना तुम्हाला जाण्या येण्याची सोय करायची का हे सुद्धा विचारलं नाही.
सर सर सर
त्या विजयसिंह पंडितांनी सुद्धा रसद देण्याचं काम केलं.
माझा प्रश्न, होर्डिंग लावणं म्हणजे पैसे पुरवणं असं नाही होणार ना? पैसे कोणी कोणी पुरवले? 10-10, 15-15 लाख कोणत्या कोणत्या आमदारांनी जरांगेला पुरवले?
प्रकाश सोळंके आहेत, बीडचे खासदार बजरंग सोनवणे आहेत, संदीप क्षीरसागर आहेत आणि विजयसिंह पंडितसुद्धा आहेत. असे अनेक आमदार आणि खरं तर एकनाथ शिंदेची गेल्या आंदोलन सुरू केल्यापासून जरांगेंना रसद देण्याचं काम सुरू आहे. त्याचसाठी जरा एकनाथ शिंदेचे मंत्री प्रताप सरनाईक लातूरला येऊन जरांगेची भेट देऊन गेले आणि जरांगेला रसद देऊन गेले असा माझा त्यांच्यावर आरोप आहे.
म्हणजे उपमुख्यमंत्री सुद्धा या आंदोलनाला खतपाणी घालतात.
नक्कीच एकनाथ शिंदे स्वतः मुख्यमंत्री झाले नाही, या राज्यातील मायक्रो असणारा ब्राह्मण समाजाचा छोट्या समाजातला मुख्यमंत्री झाला आणि एकनाथ शिंदेला त्या गोष्टीची आग लागली, म्हणून एकनाथ शिंदे सुद्धा सरकारमध्ये राहून सरकारला अस्थिर करण्याचं काम, देवेंद्र फडणवीसांना त्रास देण्याचं काम, देवेंद्र फडणवीसांना कसा त्रास होईल, देवेंद्र फडणवीसांना जास्तीत जास्त कसं टार्गेट करता येईल यामधून आतून काम करण्याचं काम करतात. येऊन विनंती करतंय आपल्याला कोणीतरी हात जोडावेत, पुढं ढकला, कारण की मुंबईला जरांगे गेल्याच्या नंतर नक्कीच जरांगे दंगल केल्याशिवाय राहणार नाहीत आणि त्यामध्ये गरीब मराठ्यांचं नुकसान होणार आहे, जरांगेचं काही नाही. गोरगरिबांचे मुलं अडकवल्या जातील, जरांगेला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, परंतु जरांगेच्या मागण्या राज्य सरकारने पूर्ण करू नयेत. OSD आले काय आणि कोणी आले काय, जे संविधानानुसार देता येत नाही ते त्यांना देऊ नये अशी आमची राज्य सरकारला विनंती. तुम्ही OSD पाठवा, नाही तर तुमचे पर्सनल सेक्रेटरी पाठवापासून किंवा मातृतीर्थ तीर्थ सिंदखेड राजावरून संघर्ष यात्रा काढू आणि ती संघर्ष यात्रा राज्य सरकारला झेपणारी नाही आणि ती संघर्ष यात्रा जर काढली तर नक्कीच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये या राज्य सरकारच्या विरोधात आम्हाला आवाज उठवणार आम्ही. त्या संघर्ष यात्रेच्या माध्यमातून आवाज उठवल्याच्या नंतर नक्कीच स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये या सरकारला त्याचा फटका बसल. त्यामुळे राज्य सरकारनं वेळीच जागा व्हावं, जरांगेच्या दबावाला बळी पडून ओबीसींना फसू नये अशी राज्य सरकारला विनंती आहे. राज्य सरकारने ओबीसींना न्याय देण्याचं काम करावं एवढीच कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. या राज्याचे मुख्यमंत्रीच या राज्याचे गृहमंत्री, गृहमंत्र्यांनी खरं तर तुमच्या माता भगिनीविषयी, तुमच्या पत्नीविषयी, तुमच्या मुलीविषयी हा बिंडोक इतक्या खालच्या भाषेत बोलत असताना अनेक महिलाविषयी इतकं गलिच्छ बोलत असताना तुम्ही SITचं काय केलं? तुम्ही SIT तात्काळ लागू केली पाहिजे, याच्या मुसक्या आवळण्याचं काम केलं पाहिजे, अशी आपला पुन्हा एक बार कळकळीची विनंती. जरांगेच्या आंदोलनाला पाय राज्यातील मायक्रो ओबीसी उद्ध्वस्त होणार आहे. मायक्रो ओबीसींना सुद्धा माझी कळकळीची विनंती, तुम्ही भीतीच्या सावटातून बाहेर या आणि येणाऱ्या काळात जरांगेच्या आंदोलनाला आपल्याला विरोध करण्यासाठी आंदोलन करायची वेळ आली तर आपण सुद्धा रस्त्यावर उतरायला आता सगळ्यांनी ताकदीनं आम्हाला पाठिंबा देण्याची गरज आहे. आम्ही छोट्या छोट्या जातींसाठी लढतोय. गेल्या 2 वर्षापासून छोट्या छोट्या जातीवर हल्ले होते, यांचा आवाज आम्ही बनू पाहतोय, यांचा आवाज आम्ही उठवतोय, परंतु ओबीसी भयभीत झालेला आहे. सर्व ओबीसी पाठिंबा देण्यासाठी प्रत्येक मागं पुढं मागं पुढं चाललंय, परंतु त्या ओबीसीने आता वेळ राहिलेली नाही. आता तुम्ही तात्काळ विरोधात उतरण्याची वेळ आली. राज्य सरकार आपलं जरी असलं तर राज्य सरकारमध्ये सुद्धा आपले काही विरोधक आहेत आणि राज्य सरकारमधले मंत्री बळी पडतात. आपले मंत्री असून सुद्धा राज्य सरकारमध्ये भीतीचं सावट आहे, त्या मंत्र्यांना बोलायचा अधिकार नाही. त्या मंत्र्यांना सुद्धा माझी कळकळीची विनंती, तुम्हाला जर भीती असेल तुम्ही राजीनामे द्या, परंतु ओबीसींच्या जर पाठीत खंजीर खुपसत असेल तर तुम्ही ते सहन करता कामा नये. तुमचा शब्द जर मंत्रिमंडळात कोणी ऐकत नसेल, तुमच्या समोर जर ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसल्या जात असेल तर माझ्या ओबीसीच्या सर्व मंत्री महोदयांना विनंती आहे की आपण सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखे राजीनामे देऊन ओबीसीवर अन्याय होते म्हणून बाबासाहेबांनी राजीनामा दिला, तसं तुम्ही सुद्धा राजीनामा देण्याचं काम करावं आणि ओबीसीचं हित जोपासण्याचं काम करावं, अशी माझी सर्व ओबीसी नेत्यांना, ओबीसी मंत्र्यांना विनंती आहे. नाही, ते अतिशय चुकीचं आहे. या राज्याला, या देशाला मंडल आयोग कोणी दिला असेल तर तत्कालीन पंतप्रधान स्वर्गीय विश्वनाथ प्रताप सिंग यांनी दिला, लागू केलेला आहे. अनेक केंद्रांनी आदेश दिल्याच्या नंतर प्रत्येक राज्याला लागू करावा लागत होता आणि आजपर्यंत राज्यामध्ये चुकीची माहिती पेरण्यात आली की राज्यामध्ये महाराष्ट्रात प्रथम मंडल आयोग लागू करण्यात आला. महाराष्ट्रात प्रथम मंडल आयोग लागू झालेला नाही, प्रथम मंडल आयोग बिहारमध्ये लागू करण्यात आला आहे. त्यानंतर शरद पवार मुख्यमंत्री होते, योगायोगाने या राज्यामध्ये त्यांनी मंडल आयोग लागू केला म्हणून शरद पवारांना त्याचं श्रेय जात नाही. परंतु शरद पवारांनी जर तरीसुद्धा त्यांना आजपर्यंत लोक फुलेशाहू आंबेडकरांच्या विचाराचे पाईक म्हणत आले, परंतु त्याच शरद पवारांनी जरांगेचं आंदोलन उभा केलं आणि ओबीसी नेस्त नाबूद करण्याचं मोठं षडयंत्र शरद पवारांनी गेल्या 2 वर्षापासून पेरण्याचं काम केलं. जरांगेसारखा मेलेला माणूस जिवंत करण्याचं काम या शरद पवारांनी केलं आणि आता शरद पवार नौटंकी करायला लागलेत. शरद पवारांनी या राज्यामध्ये मंडल नावाची बंडल यात्रा काढून पुन्हा ओबीसींच्या डोळ्यात धूळफेक करण्याचं काम केलंय. परंतु ओबीसी तुमच्या भूलथापाला बळी पडणार नाही. तुम्ही अशा कितीही मंडल यात्रा काढल्या तर ओबीसींना माहिती आहे शरद पवार हे ओबीसी द्वेष्टे आहेत, ओबीसींच्या विरोधात आहेत. त्यामुळं शरद पवारांच्या पक्षाला येणाऱ्या काळात एकही ओबीसी मतदान करणार नाही. खरं तर या राज्यातील 18 पगड जातीतील 12 बलुतेदार, 18 अलुतेदार, SC ST या लोकांनी सुद्धा आता शरद पवारांच्या पक्षाला लात घालायची वेळ आली. शरद पवार अतिशय जातीवादी, वय झालंय पण सोय आली नाही अशी शरद पवारांची गत आहे. शरद पवारांनी आजपर्यंत सत्ता नसली की राज्यात स्वतःचा मुख्यमंत्री नसला, स्वतःच्या पक्षाचा, स्वतःच्या आघाडीचा मुख्यमंत्री नसला की शरद पवारांना झोप येत नाही. या राज्यामध्ये छोट्या जमातीतला मुख्यमंत्री झालाय, छोट्या जमातीतील देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि शरद पवारांची झोप उडाली. शरद पवारांनी अनेक लोकांना समोर करून या राज्य अस्थिर करण्याचं काम सुरू केलं. हे पूर्ण राज्य अस्थिर करण्याचं श्रेय, राज्य अस्थिर करण्याचं षडयंत्र कोणाचं असेल तर हे पूर्ण शरद पवारांचं आहे. त्यामुळे शरद पवारांना माझ्या मते OBC SC STनं माझे मित्र म्हणतो मुस्लिमांनी सुद्धा शरद पवारांना आठवणीत ठेवलं पाहिजे, कारण मुस्लिम समाजाला सुद्धा शरद पवारांनी कधी काही दिलं नाही. आज EWS मध्ये आरक्षण जे मिळतं मुस्लिम समाजाला ते सुद्धा या भाजपसारख्या सरकारने दिलंय आणि शरद पवारासारख्या नेत्यांनी आपण त्यांना जाणता राजा म्हणत आलो, यांनी सगळ्यांना फसवण्याचं काम केलं. सगळ्यांना फसवून कुटुंबामध्ये स्वतःच्या घरात कारखाने सगळं स्वतःच्या घरात घेण्यात आलं, स्वतःचेच नातेवाईक आमदार खासदार मंत्री करण्याचं काम शरद पवारांनी केलं. फक्त कुठंतरी काही ठराविक लोकांना मंत्री करायचं आणि आपाप त्या त्या समूहातले लोक गोळा करण्याचं काम केलं शरद पवारांनी केलं. तो तुम्ही त्यांच्या डोळ्यात धुळफेक करण्याचं काम करलेत, तुम्ही हे अतिशय चुकीचं करताय, तुम्ही त्याच्यामध्ये सुधारणा करण्याचं गरज आहे. या राज्यामध्ये अनेक नेत्यांना टार्गेट केलं जातंय. ओबीसीच्या मंत्र्यांना जरांगेकडून दबाव टाकला जातो, अतुल सावेसारख्या मंत्र्यांच्या ताफा अडवला जातो. ताफे अडवून काही होणार नाही. जरांगेकडून भाजपच्या आमदारांना अडवा, आमदार अडवून तुम्हाला आरक्षण मिळत नसतं, जे आरक्षण तुम्हाला देताच येत नाही ते आरक्षण राज्य सरकार सुद्धा देणार नाही. मी तर म्हणतो जरांगे मुख्यमंत्री झालं तरी मिळणार नाही. त्यामुळं राज्य सरकारने जरांगेच्या झुंडशाहीला बळी पडून जर आरक्षण दिलं तर नक्कीच हे राज्य सरकारला झेपणारं नाही. राज्य सरकार जर चुकीच्या दिशेने काही अध्यादेश काढत असेल तर राज्य सरकारला झेपणार नाही. आम्ही सुद्धा राज्य सरकारने आमच्या पाठीत खंजीर खुपसला तर नक्कीच राज्य सरकारच्या विरोधामध्ये आवाज उठवायला ओबीसी सुद्धा कमी करणार नाही. आम्ही आजपर्यंत राज्य सरकार ओबीसीच्या जीवावर निवडून आलोय म्हटलं आणि जरांगे सुद्धा म्हणतो आम्ही मतदान केलंय, परंतु जरांगेचा पाठिंबा शरद पवारांच्या पक्षाला होता. मग जरांगेच्या पाठिंब्यावर शरद पवारांचे किती आमदार निवडून आले आणि शरद पवारांची सत्ता का आली नाही? जरांगेने छातीन बडवून घेण्याचं काम करू नये. हे राज्य ओबीसीच्या जीवावर चालतं. या राज्यामध्ये 50 ते 55% ओबीसी आहे, 50-55% ओबीसी यामध्ये ओबीसीने या राज्य सरकारमध्ये महायुतीला भरघोस मतदान केल्यामुळं ही राज्य सरकार सत्तेत आलंय. त्यामुळं राज्य सरकारचं सुद्धा दावितो आहे ओबीसीच्या पाठीत कधी खंजीर खुपसता कामा नये, ओबीसीवर अन्याय होता कामा नये. त्यामुळं राज्य सरकारला माझी कळकळीची विनंती, या जरांगेच्या नादाला लागून ओबीसीवर अन्याय तुम्ही करता कामा नये. खरं तर जरांगेला मुंबईला येऊन देण्याची गरज नाही, जरांगेच्या मुसक्या अलीकडेच आवळल्या पाहिजे. कारण सध्या गणपती महोत्सव सुरू होतोय. गणेश उत्सवामध्ये मुंबईमध्ये या राज्यातून या देशातून अनेक लोक दगडूशेठ सारख्या अशा अनेक गणपतींना भेटी देण्यासाठी आपल्या राज्यामध्ये येतात. मुंबईमध्ये मोठमोठे गणपती असतात, ते बघण्यासाठी येतात. आणि खरं तर मुंबईसारख्या शहरामध्ये 100 जरी गाड्यांनी एंट्री केली तर मुंबई ट्रॅफिक जाम होते आणि यांच्या वल्गनात आमच्या लाखो गाड्या जातील. आणि खरं तर जरांगे म्हणतोय आमच्या प्रत्येक कुटुंबात गाडी आहे, फोर व्हीलर, प्रत्येक कुटुंबातून एक गाडी जाणार आहे. आणि जर एक गाडी प्रत्येक कुटुंबात असेल तर तुम्ही गरीब कसे आहात? तुम्हाला आरक्षण कशासाठी हवं आहे? बरं, तुम्हाला आरक्षण देण्यासाठी आम्ही कधी विरोध केला नाही. तुम्हाला शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये आरक्षणाला आम्ही कधी विरोध केला नाही, परंतु तुम्हाला आमच्याच आरक्षणामध्ये आमच्याच ताटातली भाकर हिसकावून घेण्यासाठी नेमकं चाललंय काय? या राज्यामध्ये शरद पवारांनी हे बांडगुळ उभं करण्याचं काम केलं. या ज्या शरद पवारांना गेल्या अनेक वर्षापासून आपण मंडल स्तंभ हे मंडल आयोग लागू करण्याचं श्रेय शरद पवारांना द्यावे व्हावं असे होर्डिंग्स लावता, मग ओबीसीच्या आंदोलनाला तुम्ही पाठिंबा का देत नाही? ओबीसीच्या आंदोलनामध्ये तुम्ही भेटी का दिल्या नाही? ओबीसीच्या आंदोलनावेळी तुम्ही कधी होर्डिंग्स लावले का? त्या त्या भागातील ओबीसीनं सुद्धा विजयसिंह पंडित यांना प्रश्न विचारला पाहिजे. मी विजयसिंह पंडित यांना समजदार समजत होतो, परंतु तुम्ही जर जरांगेच्या नादी लागत असाल तर तुम्ही सुद्धा जरांगेसारखेच नक्कीच बिनडोक असल्यासारखं करायला लागलेत. तुम्ही सुद्धा आता पायरी तुमची सोडायला लागलात असं मला वाटतंय. तुम्हाला सगळ्या माळी धनगरातील एकनाथ शिंदेसारखे जातीवादी असे अनेक प्रत्येक पक्षामध्ये जातीवादी प्रस्थापित मराठ्यांच्या पोटात दुखायला लागलं आणि यांनी ओबीसीचं अस्तित्व संपायला सुरू केलं. जरांगेच्या खांद्यावर बंदूक ठेवून, जरांगेला रसद पुरवून, खरं तर आज जरांगेला सर्वच एकनाथ शिंदे असतील, अजितदादाचे सुद्धा काही आमदार खासदार जरांगेला रसद पुरवायला सुरुवात केली. आताच्या आंदोलनाला 10-10, 15-15 लाख रुपये एका एका आमदारांनी जरांगेच्या आंदोलनाला देण्याचं काम केलंय. जरांगेचे होर्डिंग्स लावतायत. आणि मला खरं तर या गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित यांना प्रश्न विचारायचा आहे, तुम्हाला सर्व जाती धर्मांनी मतदान केलंय, तुम्ही 40,000 फरकाच्या फरकाने निवडून आला विजयसिंह राजे. तुम्हाला त्या भागामध्ये राजे म्हणत असताल, परंतु या राज्यामध्ये राजे कोणी नाही. ही लोकशाहीवर चालणारं राज्य आहे. आज आम्ही संभाजी भोसलेनं सुद्धा राजे म्हणत नाही, उदयन भोसलेला सुद्धा राजे म्हणत नाही, कारण की हे राजे फक्त सध्या संविधान आहे. परंतु विजयसिंह पंडित यांना माझी विनंती आहे की तुम्ही येऊन समोर सांगावं, तुम्ही एकट्या मराठा समाजाच्या जीवावर निवडून आले का? तुम्ही जरांगेच्या आंदोलनाला पाठिंबा देता, जरांगेच्या आंदोलनाला पाठिंबाच्या संदर्भामध्ये उपसमिती नेमण्यात आली, त्यामध्ये SEBCचं सुद्धा 10% आरक्षण मराठा समाजाला मिळत असताना हा पठ्ठ्या म्हणतोय मला ओबीसीतूनच पाहिजे आणि मी ओबीसीतूनच घेणार आहे. हा अट्टहास कशासाठी? हा अट्टहास फक्त ओबीसीचं राजकारणातलं अस्तित्व संपवण्यासाठी. छोट्या छोट्या समाजातील ओबीसी कुठेतरी जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, नगरपालिका अशा सभागृहात जाऊन कुठेतरी ओबीसी जरांगे मुख्यमंत्री झाले तरी देता येणार नाही, परंतु जरांगेचा अट्टहास आहे आणि जरांगेच्या दबावापोटी राज्य सरकार कुठेतरी भीतीपोटी बळी पडतंय. परंतु राज्य सरकारला अशी काय भीती आहे? या राज्यामध्ये फक्त 12 ते 15% असणारा ओबीसी मराठा समाज तुम्ही फक्त 12-15% मराठा समाजाला घाबरता आणि 50 ते 55% ओबीसीवर अन्याय करण्याचं काम जर करत असेल तर येणाऱ्या काळात ही राज्य सरकारला परवडणार नाही. ओबीसी समाज अतिशय गरीब प्रतिकूल परिस्थितीतला समाज आहे, ज्याला रोजीरोटीसाठी दररोज कुठेतरी कामाला गेल्याशिवाय, शेतात काम केल्याशिवाय पोटाला पोटभर अन्न मिळत नाही. असा समाजाला तुम्ही जर फसवत असाल, जो समाज फक्त ओबीसी आमचा DNA, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस वारंवार म्हणतात ओबीसी आमचा DNA. आत्ताच गोव्यामध्ये अधिवेशन झालं, त्या अधिवेशनामध्ये त्यांनी सांगितलं मी ओबीसीच्या बाजूने बोलतोय म्हणून मला टार्गेट केलं जात आहे. माझं देवा भाऊला विनंती आहे की तुम्ही ओबीसीच्या पाठीत गेल्या 2 वर्षापासून खंजीर खुपसत असताना तुम्ही शांत काय? फक्त ओबीसी आमचा DNA म्हणून चालणार नाही देवेंद्र भाऊ, तुम्ही ओबीसींना न्याय दिला पाहिजे. ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसून दिला नाही पाहिजे. ओबीसीचं आरक्षण संपवून दिलं नाही पाहिजे. तुम्ही या राज्याचे प्रमुख आहात, राज्याचे मुख्यमंत्री आहात आणि तुमच्या डोळ्या देखत जर ओबीसीचं आरक्षण संपत असेल तर तुम्ही आमचा ओबीसी आमचा DNA म्हणत असेल, हे अतिशय चुकीचं आहे. विधानसभेच्या अगोदर ओबीसी आमचा DNA म्हणल्याने या राज्यातील ओबीसी फसला आणि देवेंद्र भाऊंच्या भाजपला सर्व ताकदीने ओबीसी बांधवांनी पाठिंबा दिला आणि या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाले. आता तरी देवेंद्र फडणवीसांनी जरांगेच्या मुसक्या आवळायला मागं पुढं पाहिलं नाही पाहिजे. अरे जो पाचवी नापास आंदोलक, पाचवी नापास बिंडोक जरांगे जर देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मातोश्रीवर बोलत असेल, त्यांच्या पत्नीवर बोलत असेल, त्यांच्या मुलीवर बोलत असेल, राज्याच्या महिला आमदारावर अश्लील बोलत असेल, तर ह्या आंदोलकाच्या तुम्ही मुसक्या का नाही आवळल्या पाहिजे? संविधानाने बोलणाऱ्या माणसावर तुम्ही गुन्हे दाखल करता आणि याच्यावर अनेक गुन्हे, गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असताना याने शेकडो पोलीस अधिकारी असतील, पोलीस कर्मचारी असतील, यांना मारहाण केल्याच्या दगडफेकीमध्ये अनेक पोलीस कर्मचारी, पोलीस अधिकारी जखमी झाले, ते सुद्धा गुन्हे याच्यावर दाखल असताना तुम्ही याला का उचलत नाहीत? हा माणूस राज्य वेठीस धरतोय, याला कुठला संविधानाचा अभ्यास नाही, त्यात समाजकारणाचा नाही, राजकारणाचा नाही, फक्त लहान लेकरासारखं बालिश वक्तव्य करायचं, मला जे पाहिजे ते मिळालंच पाहिजे आणि मी ते घेणारच, ही भाषा वापरून कशी चालणार आहे? आता राज्य सर्वच पत्रकार बांधवांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आज खरं तर काल जो गेवराईमध्ये माझे सहकारी प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला तो अतिशय दुर्दैवी आणि कुठंतरी झुंडशाहीला बळ देणारा हल्ला आहे. एखाद्या जातीचं प्रतिनिधित्व करत असणारा व्यक्ती त्याचा आवाज दाबण्याचा जर प्रयत्न होत असेल तर हे राज्य सरकारचं अपयश म्हणावं लागेल. आणि खरं तर आणि ज्या हाकेतीतून जात असताना त्यांच्यावरच हल्ला होऊन त्यांच्यावरच जर कारवाई होत असेल, सुमोटो अंतर्गत त्यांच्यावर कारवाई झाली, त्यांच्या सोबत असणाऱ्या सहकार्यावर कारवाई झाली, परंतु गेल्या 2 वर्षापासून या राज्यामध्ये दहशत निर्माण करणारा पाचवी नापास आंदोलक जो छोट्या छोट्या जातीला मारहाण करण्याचं काम त्याच्या झुंडशाहीनं केलं आणि मायक्रो ओबीसीला दडपणाखाली आणून अतिशय भयभीत केलं, ज्यावर SIT सुद्धा लागली होती, ते SITचं राज्य सरकारने काय केलंय? आणि राज्य सरकार जर झुंडशाहीला बळी पडून अशा गुंडावर गुन्हे दाखल करत नसल आणि लोकशाही मार्गानं आंदोलन करणाऱ्या व्यक्तीवर जर कोणी हल्ला करत असेल आणि त्याच माणसावर जर गुन्हे दाखल होत असतील तर हे लोकशाहीला काळीमा फासणारं आहे आणि हे राज्यासाठी देशासाठी घातक आहे. खरं तर आपण सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संविधानानुसार लोकशाही पाळणारे लोक आहोत, परंतु या राज्यामध्ये आमच्यासारखे लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांना वेठीस धरून आमच्या कुठल्याही मागण्याकडं या राज्य सरकारचं लक्ष नाही आणि जे कोणी जर गुंडगिरी आणि दादागिरी करत असणाऱ्या लोकांच्या दबावाला बळी पडून हे राज्य सरकार अध्यादेशवर अध्यादेश काढत चाललंय, याचा प्रथम आम्ही निषेध करतोय. गेल्या सरकारमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेने सुद्धा अतिशय जे अध्यादेश काढता येत नाहीत ते अध्यादेश जरांगेच्या झुंडशाहीला बळी पडून अध्यादेश काढले. खरं तर जरांगेची झुंडशाही आणि स्वतःची गद्दारी झाकवण्यासाठी एकनाथ शिंदेने हे उचललेलं पाऊल आहे, मराठा समाजाला जवळ करण्यासाठी उचललेलं पाऊल आहे. परंतु कुठलाही मुख्यमंत्री एका जातीचा नसतोय. तुम्ही एक समाज जवळ करण्याच्या नादात छोट्या छोट्या जाती संपवण्याचं काम केलंय. आज ज्या घटकामध्ये आज ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिकामध्ये प्रतिनिधित्व करण्यासाठी जे स्थानिक स्वराज्य संस्थेचं आरक्षण असतं, आज ते आरक्षण बोगस कुणबी प्रमाणपत्रामार्फत संपुष्टात आलेलं आहे. कारण 58 लाख बोगस कुणबी प्रमाणपत्र, ज्यामध्ये माझ्या मते लाख ते 2 लाख ओरिजिनल असतील, नाहीतर 55 ते 56 लाख प्रमाणपत्र हे हाताने खाडाखोड करून सरकारच्या दबावापोटी, एकनाथ शिंदेच्या दबावापोटी आणि त्या अधिकाऱ्यांनी तात्काळ असे रातोरात प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलं आहे. त्यामध्ये काही आता काही प्रमाणात व्हॅलिड व्हायला सुरुवात झाली आणि आता नक्कीच हे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये हे लोक घुसखोरी करून ओबीसींच्या मायक्रो ओबीसींना ज्यांना ग्रामपंचायत सदस्य होता येतं, एखाद्या गावामध्ये एखादं घर ओबीसीचं असतं, त्या तिथं एखाद्या वेळेस ओबीसीला जर ग्रामपंचायत सरपंच पदाची जागा जर सुटली तर तिथं एखादा मायक्रो ओबीसी सरपंच होतो. आता त्या मायक्रो ओबीसीला सरपंच होता येणार नाही, ग्रामपंचायत सदस्य होणार नाही. म्हणजे एकनाथ शिंदे आणि जरांगेनं छोट्या छोट्या जातीला संपवण्याचं काम केलंय. हे अतिशय वेदनादायी आणि चुकीचं आहे. राज्यामध्ये अनेक लोकांना मारहाण करण्यात आली, बीड जाळण्यात आलं, त्यावर किती लोकांवर गुन्हे दाखल झाले, परंतु अद्याप कुणालाही अटक करण्यात आली. 307 सारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे त्यामध्ये शेकडो तरुणावर दाखल केलेले असताना सुद्धा एकालाही अटक करण्याचं धाडस या राज्य सरकारने केलेलं आहे. त्यामुळे या राज्य सरकारचा आम्ही निषेध करतोय. आणि आज तर जरांगेसारखा माणूस जे ओबीसीचं थोडंफार राहिलेलं आरक्षण संपवण्यासाठी आणि सरकारला दबाव टाकून आपल्याला जे मिळणारच नाही ते मिळवून घेण्यासाठी मुंबईला जाण्याची वल्गना करतोय. खरं तर जरांगेला गोरगरीब मराठ्यांच्या आरक्षणाशी काही घेणं देणं नाही. गरिबांच्या मुलांना शिक्षणात आणि नोकरीच्या आरक्षणाशी जरांगेला काही घेणं देणं नाही. जरांगेला जर गरीब मराठ्यांचं पडलं असतं तर जरांगेने मागे EWS सारखं चांगलं आरक्षण राज्य सरकारनं दिलं होतं, केंद्र सरकारने दिलं होतं. जरांगेच्या हट्टापायी EWS गेलं. अगदी आज EWSचा कट ऑफ काय MBBS मधला आणि OBC मधला काय याची तफावत सुद्धा सुज्ञ मराठ्यांनी बघितली पाहिजे. खरं तर जरांगे हे गरीब मराठ्यांना फसवतात. कालच आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी सुद्धा या संदर्भात एक पोस्ट केली आहे, त्यामध्ये सविस्तर सांगितलंय जरांगे गरीब मराठ्यांसाठी लढत नाहीत, जरांगे प्रस्थापित मराठ्यांसाठी लढतात. गरिबांना गोड बोलून फसवायचं, आपल्या आंदोलनात आणायचं आणि मोठ्या प्रस्थापितांना पाठिंबे देण्याचं काम करायचं. लोकसभेला जरांगेनी तेच केलंय. लोकसभेला जरांगे प्रस्थापित शरद पवारांच्या, एकनाथ शिंदेच्या अनेक लोकसभा सदस्यांना त्यांनी पाठिंबा देण्याचं काम केलं आणि प्रस्थापित मराठ्यांना निवडून आणण्यासाठी काम केलं. जो जरांगे म्हणतो मुस्लिम आमचा भाऊ आहे, जो जरांगे म्हणतो दलित आमचा भाऊ आहे, त्या जरांगेला माझा प्रश्न आहे की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर अकोल्यामधून उभा होते, श्रद्धे आनंदराज आंबेडकर सुद्धा अमरावतीमधून उभा होते आणि मुस्लिम समाजाचे नेते इम्तियाज जलील संभाजीनगरमधून उभा होते. तुम्ही फक्त आपलं मानायचं, दिशाभूल करायची आणि आपल्या लोकांचा पाठिंबा घ्यायचा. परंतु ज्यावेळेस दलितांना पाठिंबा द्यायचा वेळ होतो त्यावेळेस जरांगे त्यावेळेस त्याला जात दिसते, ज्यावेळेस मुस्लिमांना पाठिंबा द्यायचा त्यावेळेस जात दिसते आणि फक्त आपल्या आरक्षणाच्या चुकीच्या आरक्षण मागणीच्या लढ्यामध्ये गर्दी करण्यासाठी दलितांना फसवण्याचं काम जरांगेने सुरू केलं, मुस्लिमांना फसवण्याचं काम जरांगेने केलं. माझं मुस्लिम आणि दलित बांधवांना विनंती, या बिंडोक असणाऱ्या जरांगेच्या नादी लागून आपलं वाटोळं करून घेऊ नये.